कुठे निघाला?
आम्ही वय, आम्ही चाललो शिव पार्वतीला. ओके मध्ये.
त्या दोघी बहिणी तिकडे खाली, आम्ही दोघी
आम्ही दोघी बहिणी इकडं आणि भाऊ दोघं वर.
हा, हे बघा.
ती काय नाही
ती काय त्यांना मुहूर्तच लागणार.
कुठे निघाला तुम्ही?
आम्ही चाललोय आता शिवपार्वतीच्या मंदिरात दर्शन घ्यायला जोडीनं, बहिणी बहिणी.
आमच्या जोडीनं.
चांगला दंडवत घेते.
ह्या दोघी,
आम्ही दोघी आणि ती दोघं.
ऐक.
अरे काय केलं तुमचं मुकडं दाखवा की
असं दंडवत घेणार आहे आणि सांगणार आहे, हिला जरा थोडी बुद्धी दे.
आणि हिला पण दे.
मला हाईज लय झाली. माझा नवरा म्हणतोय, बाय तुला हाईज लय आहे.
तू तिला मागितली ना, मग मी तुझ्यासाठी मागते थोडीशी.
हा, ती आली वर.
पहिले परत मला माझा नवरा माझा आता ह्या मेहुणीनं अजून कशाला मागून घेतली, लय झाली परत तिला.
ए, दोघांनी सेम सेम
या इकडं, इकडे या, सेम सेम इकडे या.
सेम सेम
ए, सेम सेम वाली इकडे आली.
चला
चला रे, चला.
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 चला तुम्ही व्हा मोहर आधी.
आणि तिथं गेल्यावर बघूया आता किती गर्दी आहे, काय आहे ते.
हा.
चांगली दिसते का मी?
चांगलं दिसताय, चला.
गाड्या बाहेर काढा, ओके.
ए चला रे, लय गर्दी झाली बरं का आता. 20 रुपयाला म्हणते गाडीला, दोन्ही गाडीचं 40 रुपये गेला असतं. त्यात 10 10 10 वस्तू, चार वस्तू आल्या असतात. तुला माहिती माहिती अगं.
पण मी तुला म्हणलं नाही आपण पार्किंगला गाडी लावू म्हणून.
हा?
आला का? अकलूजच्या माणसाला तरी नो पार्किंग नाही छोटी.
काय तुमचा काय शिक्का मारलाय काय त्याच्यावर?
मग काय शिक्का मारलाय तर.
चला हो का, भरपूर गर्दी झाली आहे का अशी. कुठं बघा तिकडं सगळी माणसं जायची सगळी.
लागला टोपी घे.
ए, घे 90 ते 100 रुपयाची टोपी फक्त 50 रुपयाला. घ्या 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 घ्या.
10 रुपये सेल, 10 रुपये सेल.
काय बी घ्या मग, हा? घ्या. ए, तोरण घराला किती छान.
काय नका तोरण नको ना, काय नको, आपल्या घराला प्लास्टर नाही पहिला आधी.
ओ काका.
ओ
या या या, सेलकडे या, 10 रुपयाला, 10 रुपयाला.
काय आहे तुमच्याकडे?
बाई, चला गडे. आपल्याला दर्शन घ्यायचंय.
तोरण लागल्या 10 10 10 10 करायला. उन्हातान्हात आणलंय फिरायला तो अकलूजला आम्हाला.
मी आणले तुझे, तू आली.
तू कशाला फोन केलता मग सकाळी मला?
मी ये म्हणलं होतं संध्याकाळी, तू आली दुपारी.
संध्याकाळी आमच्या गावचा बाजार असतो या.
मग बाजार परत भरला असता पुढच्या आठवड्यात.
खायचं काय 8 दिवस.
ताळी. तर आता गर्दी आहे बरं का.
बहीण आता बारकी पोरगी असली मला काय म्हणली, तायडे म्हणली मला पण खेळायचं आहे. मग म्हटलं जाऊ दे असतो आता पोरांसंग ही पण बारकी झाली. घेतलं बघा आता घेतलं, पहिला टाकला बाजूला पडला पडला, टाकना धडकरणा पण काय.
झालं बघा, गेलं बाजूला गेलं. 30 रुपये ह्याच्यानं काय होत नसतंय, त्यांना भेटतही नसते अजिबात सुद्धा. दुसरी बर्निंग टाकायला लागली आहे. पडली नाही पडणार तर खाली प्लाउड असते, त्याच्यामुळं पडत नसतं या. तिला सांगितलेलं कुठं कळते. नाही नाही म्हणली, मला घ्यायचंच आहे. असा बारक्या पोरीवर एवढं हट्ट करते म्हणली. गेलं बघा, 30 रुपये गेलं पाण्यात. आता बसा म्हणलं होतं काय तर खाऊया मस्तपैकी. हां, तर एवढी घाई केली मला. म्हणली नाही नाही, मला घ्यायचंच आहे. आता बसा तसंच, चला आता. बारक्या पोरीवर काय तर करत बसतीये. ह्या चिवडीचं मध्ये मध्येच काय असतंय कुणास ठावते, गॉगल घालून तो बघते कशी, बघितलं का? ते ते बघ, जणू काय ह्यांचं पडले एवढे त्याच्यावर. हैया झालं गेलं.
अरे संपलं का बॉल? संपलं का? संपलं का? ओय.
इथं बघा आता चिव लागली माझ्या बाग बघा. मला म्हणली मावशी मला काय तर पाहिजे बघा. हां, आणि तनुजानं तिकडून आणि चिव इकडून, मला नुसतं दोघींनी याड लावलं बघा. गेली म्हणलं आता दोघीला एक एक बांगड्याचं सट घ्यावं. बघत होत्या वर, म्हणलं वर बघू नका, इतकं पैसे आणलं नाही ते म्या, थोडं थोडंच आणलं ते म्या पैसे. तर बहिणीनं चोरून व्हिडिओ काढलाच बघा लगी. आणि मला दाही करायला ते मग चिवला एक बांगड्या घेतल्या आणि तनुजाने एक बांगड्या घेतल्या. तनुला म्हणलं असलं घे, तर मला म्हणली नको मला तसलं. असलं घे तर म्हणली नको मला हिरवं. मग तिला दुसऱ्या बांगड्या घेतल्या बघा. आता म्हणलं चला पटकीना बाहेर, माझ्यापासलं सगळं पैसे संपलं. आलं तिथनं त्या गळ्यातल्या बांगड्यापासून बाहेर पडस तर ही काला कट्टावाला गाठ पडलाच बघा. लगी म्हणल्या लगी मला पण पाहिजे आता, मला तो चारलंच पाहिजे. झालं लगे सगळ्यांना एक एक ग्लास दिलं. उन्हातान्हाचं म्हणलं तेवढ्याच गार करावे सगळंच, म्हणून सगळ्यांना चारलं बघा.
झाला फिरून, झाला फिरून, झालं का?
तुम्हाला सगळ्यांना दाखवते आता. 30-30 रुपये तुम्ही घालवले या.
हा ए मावशे, ऐक ऐक, काय म्हणते? काय म्हणते ऐक.
सगळ्यांनी मिळून 30-30 रुपये 60 रुपये घालवले. खायच्या ऐवजी किती खाल्लं असतं हा? 60 रुपये मज्जा करायला नको का मग थोडे?
एन्जॉयमेंट.
ए, जरा त्या एसीची हवा.
ए दे टाकून पडी, चला. ए चले आवर पडकेन ताजार खाते. ए वरडून उभास कर. हा अरे अरे तसले पेडा.
पाहिजे.